आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शिरपूर शहरातील अनधिकृत काफेंसह अवैध व्यवसाय त्वरित बंद करा, नागरिकांची मागणी. शिरपूरच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयात धडकला नागरिकांचा मोर्चा. शिरपूर शहराच्या विविध भागात कॅफे, मटका, जुगाराचे प्रमाण वाढले आहे. खेळविणारे मालामाल तर खेळणारे कंगाल होत आहेत. ज्येष्ठांसह युवा वर्ग मोठ्या प्रमाणात या मटक्याच्या विळख्यात बुडाला आहे. परिणामी त्यांचे कुटुंब कर्जाच्या खाईत लोटले जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. सर्वसामान्यांना देशोधडीला लावणारा मटका, जुगार शिरपूर शहरात राजरोसपणे सुरू आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील मोजक्याच ठिकाणी सुरू असलेले हे अवैध धंदे आता रस्त्या रस्त्यावर आडोसा पाहून चालविले जात आहेत. त्यामुळे या धंद्याला पोलिसांचा वरदहस्त आहे की काय, अशी शंका सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे. मटका चालविताना पोलिसांची कोणतीही भीती अथवा कारवाईची धास्ती या लोकांना नाही का, असा देखील सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय. याच पार्श्वभूमीवर शिरपूर शहरातील अनधिकृत कॅफेंसह अवैध धंदे त्वरित बंद करावेत या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात महिलांसह पुरुषांचा मोठा मोर्चा शिरपूर उपविभागीय कार्यालयात धडकला. तसेच येणाऱ्या 8 दिवसात अवैध धंदे बंद झाले नाही तर 26 जानेवारी रोजी आंदोलन करू, असा देखील इशारा यावेळी उपस्थितांनी दिला. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, शिरपूर.
प्रकारचे माफियांचा बंदोबस्त, सर्व प्रकारच्या माफियांचा बंदोबस्त.
विनंती आहे की दारूचे धंदे आणि कॅफे, मुलं शिक्षणाला जातात, मुली शिक्षणाला जातात, मुलांचं पण नुकसान करून घेत आहे, मुलींचं पण नुकसान होत आहे. परत मुला मुलींना पुढं चालून लग्नाच्या याच्यात सगळे अडथळे येत आहेत. याचं लफडं आहे, त्याचं लफडं आहे, त्यांचे सगळ्या उन्मळून जात आहे. दारूवाले घरी दारू पिऊन येतात आणि घरात रोज तमाशा करतात. पोरांवर बी तेच संरक्षण पडतं. पत्ते खेळायला जातात, दारू पियायला जातात, घरचं नुकसान होतं. स्त्रियांनी करायचं काय? तर हे सगळे 2 नंबरचे धंदे, कॉफी वगैरे, जुगार, सगळे पत्ते सट्टे सगळे बंद करा, ही आमची कळकळीची विनंती आहे. मुला मुलींचं नुकसान होतंय, पुढच्या पुढील आई वडिलांना खायला भेटत नाही, त्यांना आपण पोसावं. परत दवाखाने पण भरायचे, आई वडिलांनी काय करायचं याच्यात? तर हा विनंतीची कळकळी लेडीजांची, तर सगळा व्यवसाय बंद करावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.